नमस्कार, मी येलगंद्रे बालाजी, गडग्रामपंचायत कोडीगाव दौलापूर येथील ग्रामपंचायत सदस्य आहे. माझ्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी अल्पसंख्याक तसेच मुस्लिम बांधवासाठी स्मशानभूती भूमी नव्हती, तसेच हिंदू बांधवासाठी स्मशानभूमी होती. स्वातंत्र्यपूर्व गेल्या 78 वर्ष होऊनही काही गावामध्ये स्मशानभूमी झाल्या नव्हत्या, पण आदरणीय जितेश भाऊ अंतापूर साहेबांमुळं आमच्या गावामध्ये दोन्ही समाजासाठी अति सुसज्ज असं अल्पसंख्याक व तसेच हिंदू बांधवांसाठी स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता झाला आहे, जे की ओहळातून जावं लागत होतं, सगळ्या पाहुण्या रावण्याला घेऊन जावं लागत होतं. तसा एक महत्त्वाचा या ठिकाणी विषय मार्गी निघालेला आहे. आणि माझ्या गावासह अनेक गावामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने स्मशानभूमीसाठी कमीत कमी जिवंतपणे नाही तर कमीत कमी मेल्यानंतरही त्यांना त्रास होऊ नये म्हणून त्यांची काळजी घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्याला त्यांना त्रास होऊ नये या उद्देशाने त्यांनी प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमीसाठी सर्व इतर विविध कामानिमित्त त्यांनी निधी उपलब्ध करून त्यातील अडचणी दूर केलेल्या आहेत.